चार वाजताच्या दरम्यान नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये आपला बोर नदी प्रकल्प, तिथे जे वाळकी डॅम आहे तिथे एक तरुण व्यक- युवक होता, त्यांची हत्या झाली होती. त्या अ, तिथे आमचे सर्व यंत्रणा, पोलीस यंत्रणा तात्काळ पोहोचली. तिथे त्यांची जी हत्या धारदार हत्याराने केली होती, त्या संबंधाने आपण सी आर नंबर चारशे पन्नास ऑब्लिक दोन हजार पचास दोन हजार पच्चीस अंतर्गत धारा एकशे तीन, एकशे नब्बे, एकाणवे, एकसष्ट अंतर्गत दर्ज केला होता. त्याच्यामध्ये तपास जलद गतीने केला आणि त्याच्यामध्ये अवधी काही तासात आम्ही आरोपी निष्पन्न केले आणि त्याच्यामध्ये तीन आरोपी आपल्या ताब्यात आहे. सध्या त्यांच्या पी सी आर घेण्याचे काम सुरू आहे. त्या घटनाच्या अनुषंगाने ते जो मृतक होता त्यांचे काही मित्रमंडळी त्यांनी राजापेठ पोलीस स्टेशन अंतर्गत जे केडिया नगर, शंकरनगर जो एरिया आहे तिथे मोटरसायकलवर दहशत पसरवली. त्यांनी संगनमत करून लोखंडी रॉड, दांडक्याने काही गाड्याचं नुकसान केला. त्याच्यामध्ये तातडीने पोलीस त्या घटनास्थळी पोहोचली आणि परिस्थिती हाताळली. त्याच्यामध्ये रात्री आम्ही क्राईम नंबर सातशे चौऱ्याण्णव ऑब्लिक दोन हजार पच्चीस अंतर्गत धारा एकशे नवासी, नब्बे, एकाणवे, एकशे नऊ, तीनशे अकरा, तीनशे दस, तीनशे चोवीस, तीनशे एकावन्न, बावन्न सहपठित एकसष्ट बी एन एस अंतर्गत दर्ज केला. त्याच्यामध्ये तातडीने आरोपी आम्ही निष्पन्न केले आणि रात्री जवळपास अठरा आरोपी आम्ही ताब्यात घेतले. त्याच्यामध्ये बारा आरोपी जो मेजर आहे आणि आठ आरोपी जो आहे विधी संघर्षित आहे, त्यांनी त्यांचे पालकाच्या हवाला केला. आता हे जो आरोपी आहे त्यांना, जो विधी संघर्षित आरोपी आहे त्यांना बाल न्यायालयासमोर हजर करणार करणार आहे आणि जे जे मेजर आरोपी आहे त्यांना आता न्यायालयासमोर हजर करून त्यांच्या पोलीस कस्टडी रिमांड घेणार आहे.
सर, याच्यामध्ये
नाही, याच्यामध्ये जे आरोपी निष्पन्न झाले होते त्याच्यामध्ये अजूनही तपास सुरू आहे. लेकिन याच्यामध्ये जे आरोपी निष्पन्न झाले होते त्याच्यामध्ये बारा मेजर आणि आठ विधी संघर्षित असे निष्पन्न झालेले तपासात.
सर.
अ, मी अ, सर्वांना सांगणार आहे की कोणी अगर असं दहशत पसरवली किंवा असे संगनमत करून गाडियांचं नुकसान केला तो ते खपून जाणार नाही. त्यांच्यावर सक्त कारवाई पोलीस डिपार्टमेंट करणार आहे. हे जो व्यक्ती आहे ते त्यांच्यावर सक्त गुन्हा आम्ही दर्ज केलेला आहे आणि यांना अटक करणार, त्यांची पी सी आर घेणार आहे आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार आहे, ते जेणेकरून अशी काही अ, पुनरावृत्ती ते करणार नाही.
सर, मनपा आगामी.